नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा व VDS 4 आणि इतरही स्पर्धा परीक्षा, विषय गणित आणि आजचा घटक आहे अपूर्णांक भाग 14. तर चला मग मित्रांनो, आजच्या 14व्या भागामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण भिन्नच्छेद अपूर्णांकाची बेरीज कशा प्रकारे करायची ते आपण या ठिकाणी अभ्यासूया. तर मित्रांनो, स्क्रीनवरचा असा प्रश्न आहे बघा, 6/7 अधिक 9/8 बरोबर किती? तर मित्रांनो, हे दोन्हीही अपूर्णांक जर पाहिले तर दोन्हीही अपूर्णांक हे भिन्न छेद असणारे आहेत, म्हणजे छेद समान नाही आहे. त्यामुळे आपल्याला मित्रांनो पहिल्यांदा काय करावं लागणार आहे, तर या अपूर्णांकाचा छेद आपल्याला समान करून घ्यावा लागणार आहे. छेद समान करण्याची पद्धत खूप सोपी आहे. काय करायचं आहे तर या छेदानं, या अपूर्णांकाच्या छेदानं या अपूर्णांकाच्या अंशाला आणि छेदाला गुणायचं आहे, या अपूर्णांकाच्या छेदानं या अपूर्णांकाच्या छेदाला आणि अंशाला गुणायचं आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी आता मांडणी करायची आहे. पहिल्यांदा या अपूर्णांकाला या छेदाने गुणून घेऊया. तर 6 गुणिले 8 छेद 7 गुणिले 8 अधिक चिन्ह. आता यानंतर या अपूर्णांकाला या 7ने गुणायचं आहे, म्हणजेच 9 छेद 7 छेद 8 गुणिले 7. तर याचं बरोबर उत्तर आपल्याला काढायचं आहे. तर काढा बरं, 6 गुणिले 8 48, 7 गुणिले 8 56 अधिक 9 गुणिले 7 63 छेद 8 गुणिले 7 56. छेद समान मित्रांनो या ठिकाणी झालेला आहे. यानंतर आपल्याला बेरीज करायला हरकत नाही. तर 48 अधिक 63 छेद 56. आता या 48 आणि 63ची आपण बेरीज करायची आहे. ती बेरीज केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला असं दिसून येईल, 8 आणि 3 11, हातचाला 1, 6 आणि 1 7 आणि 4 11, 111 छेद 56. 111 छेद 56 असणारा पर्याय या ठिकाणी उत्तरामध्ये आहे. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर आहे. तर हे दुसऱ्या क्रमांकाचं वर्तुळ अशा प्रकारे रंगवायचं आहे. तर मित्रांनो पुन्हा एकदा पद्धत शोधून समजून घ्या की कशा पद्धतीनं आपल्याला भिन्नच्छेद अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी देखील करायची आहे. तर खूप सोपं आहे. तिरकस गुणाकार जसं आपण म्हणतो त्या प्रमाणे या दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदानं या पहिल्या पूर्ण अपूर्णांकाला गुणायचं आहे आणि पहिल्या अपूर्णांकाच्या छेदानं या पूर्ण दुसऱ्या अपूर्णांकाला गुणायचं आहे आणि अशा प्रकारे त्याची मांडणी करून हे उत्तर आपल्याला शोधून काढायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला हे समजलं असेल तर यानंतर आपण पुढचा भाग अभ्यासणार आहोत. व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल आपणा सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो.